सर्वांना नमस्कार. आज आपण मेष राशीला 2026 हे वर्ष कसे असणार आहे हे समजून घेणार आहोत. या नववर्षात मेष राशीला असणारा शुभ काळ, या वर्षात करायचे विशेष उपाय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपणही मेष राशीचे आहात का? आणि या भविष्यातील गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. हे वर्ष तुमच्या व्यक्तिमत्वाला चमकवणारं आहे. एखाद्या सुपर हिरो सारखे तुम्ही चमकणार आहात. तुम्ही गती घ्याल, धैर्य धराल आणि योग्य निर्णय देखील घ्याल, ज्यामुळे साहजिकच विजय तुमचाच होईल. आपल्याला शनिदेवांच्या साडेसातीचा हा पहिला टप्पा आहे. साडेसातीचा पहिला टप्पा तुम्हाला धैर्य शिकवतो, योग्य निर्णय घ्यायला शिकवतो. या काळात आपले मित्र कोण आणि शत्रू कोण याचा उलगडा होतो. कुटुंबात संवादापेक्षा विसंवाद होण्याची शक्यता जास्त राहील. पहिला साडेसातीचा टप्पा हा डोक्यावर असतो, त्यामुळे मानसिक चिंता, डोकेदुखी, मेंदू संबंधी विकार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेणं आपल्याला या काळात आवश्यक आहे. मात्र हे लक्षात ठेवा, शनी महाराज हे विश्वाचे न्यायाधीश, उत्कृष्ट गुरु आहेत. त्यामुळे या काळामध्ये डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून राहा, कारण शनी महाराजांना अहंकारी जीव आवडत नाहीत. त्यामुळे सर्वांशी नम्रतेने वागा, आचरण शुद्ध ठेवा, ध्यानधारणा करा. या काळात आपण योग्य ती काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. या वर्षात मेष राशीच्या जातकांनी आपल्या कर्माकडे अधिक लक्ष द्यावं. योग्य कर्म करीत राहणं हेच तुमच्या आयुष्याचे महत्त्वाचे सूत्र आहे. कर्म करा आणि परिणामांवर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी शिक्षणाच्या, करिअरच्या नवीन संधी निर्माण होतील. वास्तुयोग निर्माण होईल. तुमच्या कल्पना लोक ऐकतील आणि त्यांना मान्यता देखील देतील. मेष राशीसाठी गुरु महाराज त्यांच्या अतिचार भ्रमणामुळे पहिले 5 महिने संघर्ष, नंतर सौख्य, वास्तुयोग, वाहन योग आणि 31 ऑक्टोबर नंतर भाग्योदय अशी वाटचाल घडवून आणणार आहेत. आपल्या जीवनात नव्या नात्यांची सुरुवात होईल, जुन्या गैरसमजांचा शेवट होईल. मात्र प्रेमात ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका. बोलताना काळजीपूर्वक बोला. या नववर्षाचा विचार करता पहिला टप्पा म्हणजे काय, तर जानेवारी ते मे असा काळ राहील. या काळाचा विचार केला असता या काळात तुम्हाला करिअरच्या भरपूर संधी मिळतील. या काळात तुमचे परिश्रम वाढू शकतात, जबाबदाऱ्या वाढू शकतात. या काळात तुम्ही आपलं आरोग्य आणि झोप याकडे विशेष लक्ष देणं आवश्यक आहे.
जून ते ऑक्टोबर हा आपला दुसरा टप्पा. तर या टप्प्यामध्ये काय स्थिरता निर्माण होईल, वास्तूच्या नवीन योजना यशस्वी होतील, जुनी नाती उजळतील. ऑक्टोबर नंतर म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर हा झाला तिसरा टप्पा. या टप्प्यामध्ये काय आहे तर तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ घडून येईल. 2026 हे वर्ष आपल्यासाठी धनवृद्धीचं आहे. त्यासोबतच खर्च देखील वाढतील. मात्र विचारपूर्वक, काळजीपूर्वक खर्च करा. व्यवसायात तुम्ही नवीन टप्पा गाठाल. नोकरीत प्रमोशनच्या देखील शक्यता आहेत. मेष राशीच्या दृष्टीने जेव्हा आपण नात्यांचा विचार करतो तेव्हा नाती जपण्यासाठी ऐकून घेण्याची सवय मेष जातकांनी लावून घ्यायला हवी, कारण या काळात तुमच्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ समजुतीचा असेल. 2026 या वर्षामध्ये मेष राशीच्या जातकांना अनेक वेळा थकवा येऊ शकतो, एखाद्या कामाचा, गोष्टीचा ताण येऊ शकतो, असंतुलन देखील जाणवेल. म्हणून तुम्ही मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा. त्यामुळे काय होईल, मन शांत राहील. हा काळ संकटांचा आहे. नैसर्गिक आपत्ती देखील या काळात होऊ शकतात, म्हणून थोडं सावध राहा, संयम ठेवा. प्रवास थोडा मर्यादित करा. प्रवास करायचा असेल तर तुमच्या जवळच्या ज्योतिषांकडून नक्की सल्ला घेऊनच मग प्रवास करा. प्रवास करताना स्वतःची काळजी घ्या, कारण या नववर्षात निश्चित काही संकट आहेत, मात्र तुम्ही त्यातून यशस्वीपणे बाहेर पडणार आहात. या काळासाठी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी काही उपाय देखील देणार आहेत. मेष राशीच्या मंडळींनो, या नववर्षात तुमच्या कर्मावर श्रद्धा ठेवा. यश तुम्हाला मिळणारच आहे. हे नववर्ष तुमच्यासाठी कर्माचा नवीन अध्याय घेऊन येत आहे. त्याचे स्वागत करा. सकारात्मकतेच्या बळावर तुम्ही खूप मोठी प्रगती करणार आहात. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभ काळाच्या दृष्टीने विचार करता मेष राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा, फेब्रुवारी महिन्याचा पहिला आठवडा, एप्रिल महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा, नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा शुभ राहील. यानंतर अशुभ काळाच्या दृष्टीने विचार करता जुलै महिन्याचा दुसरा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा, ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा तुमच्यासाठी अशुभ राहील. हे शुभ अशुभ असे दोन्ही काळ लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचे नियोजन करा. साडेसातीचा हा तुमच्यासाठी पहिला टप्पा आहे हे लक्षात ठेवा. लांबचे प्रवास होऊ शकतात. प्रवासामध्ये महत्त्वपूर्ण कागदपत्रांची काळजी घ्या. योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. थोडक्यात हे वर्ष एक सिनेमासारखं आहे, ज्यात ॲक्शन आहे, ड्रामा आहे आणि इमोशन देखील आहेत.
पण शेवटी एंड हा आनंददायी असणार आहे. हॅपी एंडिंग म्हणू शकतो, जो तुमच्या बाजूने होणार आहे. आपल्या राशीसाठी उपायांचा विचार करता तुम्ही श्री गणेशाच्या मंदिरात गूळ व लाल फुले अर्पण करू शकता. गणपती स्तोत्राचं पठण करू शकता. आपल्याला साडेसातीचा काळ सुरू आहे, त्यामुळे हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र जे तुम्हाला पाठ आहे किंवा तुम्हाला म्हणता येतं त्याचं तुम्ही पठण करू शकता. दर शनिवारी मारुतीच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलात स्वतःचा चेहरा पाहून म्हणजे छायादान तेल आपण मारुतीला अर्पण करू शकतो. धन्यवाद.